आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीतील पलूस तालुक्यात मनसेने मटका अड्डा उद्ध्वस्त केला. यावेळेला टेबल खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाला निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, अंकुश पाटील, दीपाली पुंडेकर यांच्या नेतृत्वात मटका उद्ध्वस्त केला असं मनसे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
दारुगड.
कोण आहे दारुगड?
दारुगड पाटलं तिथे दारुगड.
ए दारुगड.
दारुगड नाही तर लय वाईट वाजता होईल. दारुगड.
दारुगड आहे भाऊ, दारुगड कोण आहे?
आता का
आत नाही कोण नाही आत.
आहे तर.
तिकडे गेलात बघ, त्या बाजूला कोण गेला?
सागो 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 चला चला.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
अविनाश दादा, बस. काम भरपूर झालं, भरपूर झालं.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
चला.
हे बघू शकता या आखाड्याची.